नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. लोकसभेमधला स्वतःचा घनघोर तमाशा करून घेतल्याच्या नंतर राज्यसभेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांचं भाषण सुरू असताना गोंधळ करायचा, नंतर सगळ्यांनी मिळूनच पाठ दाखवून निघून जायचं, अशी एक वाह्यात खेळी विरोधकांनी केली आणि ती एका अर्थाने सरकारी पक्षाच्या पथ्यावरच पडणारी ठरली. आम्ही वारंवार असं म्हणत आलेलो की यापूर्वी पण तो Video केलेला होता की स्वतःचाच घात करायला बसलेले ते काँग्रेसीवाले. परिस्थिती अशी होती की सिंदूरवरती चर्चा तुम्ही मागून घेतली, सिंदूरवरती चर्चेचं सगळं नियोजन झालं. 16 तास आणि अजून थोडेसे 2 तास मला वाटतं वाढले, काहीतरी 17-18 तास जवळपास चर्चा झाली लोकसभेमध्ये. आता विधानसभेत राज्यसभेमधली चर्चा होती आणि राज्यसभेतल्या चर्चेमध्ये एकूण सगळा प्रोटोकॉल असा आहे की जेव्हा विरोधी पक्षांकडून कोणी बोलतं तेव्हा कोणी बोलावं याच्या बाबतीमध्ये कोणी काही सांगू शकत नाही. विरोधकांना दिलेला जो काही वेळ आहे, समजा Congress पक्षाला दिलेला वेळ असेल तर तो Congress पक्ष त्यांच्या कुठल्या वक्त्याला बोलायला सांगतो हा Congress पक्षाचा अधिकार आहे किंवा त्यांच्या गटनेत्याचा अधिकार आहे, किंवा अगदी जो सभा म्हणजे विरोधी नेता असतो तो विरोधी नेता विरोधी गटातील खासदार त्यांच्यामध्ये जर समन्वय असेल तर ते ठरवतात की कोणाला बोलायचं ते. आमचे शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी खासदार होते, स्वतंत्र भारत पक्षाचे राज्यसभेमध्ये एकमेव खासदार होते, पण ते NDA बरोबर होते आणि त्यामुळे त्यांचा एक काय त्यांचा पक्ष आमचा स्वतंत्र भारत पक्ष फार छोटा होता, त्यामुळे त्यांना वेळ मिळणं शक्यच नसायचं. अशा वेळी NDA साठी जो मिळालेला वेळ होता तो अटल बिहारी वाजपेयी सारखे नेते शरद जोशींना द्यायचे आणि सांगायचे की तुम्ही बोला, अशी ती पद्धत असते. आता घडला प्रसंग असा की तुम्ही तुमच्याकडून जे बोलणार आहे त्यांची यादी देता, त्यांच्या बाबतीमध्ये सांगता, त्याच्यामध्ये सत्ताधारी ढवळाढवळ करू शकत नाही. म्हणजे जर समजा उद्या सत्ताधारी म्हणले असते की प्रत्यक्ष विरोधी पक्ष नेते मल्लिकार्जुन खडगे त्यांनीच बोलावं किंवा शशी थरूरनी बोलावं किंवा सलमान खुर्शीदनी बोलावं, मनीष तिवारींनी बोलावं, असं नाही जमत. तसं उलटपणे की जर तुम्हाला सत्ताधाऱ्यांकडून उत्तर पाहिजे असेल तर तेव्हा मंत्रिपदाच्या म्हणजे मंत्री जो आहे किंवा ज्येष्ठ मंत्री आहे, जर इकडून प्रश्न ज्येष्ठांनी कोणी विचारला असेल तिकडून ज्येष्ठांनी उत्तर द्यावं असं अपेक्षित आहे. नेमकं कोणी द्यावं असं नाही सांगता येत. आता नेमकी हाच ह्याचाच वापर करून ह्यांनी स्वतः त्या मल्लिकार्जुन खडगेंना बाजूला ठेवलं, ज्यांना कधी फारसं बोलू दिलं जात नाही, प्रत्यक्ष ते विरोधी पक्ष नेते असतानाही. अशा वेळी जेव्हा विरोधकांनी धिंगाणा सुरू केला राज्यसभेमध्ये की पंतप्रधानांनीच उत्तर द्यायला पाहिजे, ह्याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या त्यांनी स्वतःच्या पायावर धोंडा असा मारून घेतलेला आहे की तुम्ही असं न करता सत्ताधारी बाकावरून जो कोणी बोलेल त्याच्या संदर्भामध्ये काय जे काही घेराबंदी करायची ते करायची ना. आणि गृहमंत्री हे पंतप्रधानाच्या नंतरचं पद आहे, सगळ्यात मोठं पद आहे आपल्याकडे देशातलं. आणि गृहमंत्री, आणि खरं तर गृहमंत्रीच नाही, कुठलाही ज्येष्ठ मंत्री उत्तर देऊ शकतो. संसदेची आपल्या पद्धत अशी की त्या मंत्र्यांना त्याच्याच खात्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायला पाहिजे, ज्येष्ठ मंत्र्यांना असं नाही.
मंत्री हा कुठलाही मंत्री, ज्येष्ठ मंत्री, इकडे विचारलेल्या ज्येष्ठ आणि कुणी महत्त्वाच्या सदस्यांनी प्रश्न विचारला असेल, आता महत्त्वाचा सदस्य कोणी ठरवायचं? स्वाभाविकपणे तुम्ही ज्याला पहिल्या रांगेमध्ये जागा दिली, तुम्ही क्रम दिलेला असतो, तो ज्येष्ठतेचा क्रम बसायचा कसा हे विरोधकांनी विरोधकांचं दिलेलं असतं, सत्ताधाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांचं दिलेलं असतं, आणि त्याच्या पद्धतीने ती रचना केलेली असते. सहसा पद्धत अशी आहे की इथून जर पहिल्या बाकावरून प्रश्न विचारला गेला तर तिकडून पहिल्या बाकावरून उत्तर मिळेल, दुसऱ्या बाकावरून असेल तर दुसऱ्या बाकावरून मिळेल, मागच्या बाकावरून असेल तर मागच्या बाकावरून मिळेल. अशी सहसा तिच्यातली पद्धत आहे. आणि हा काही प्रोटोकॉल आत्ता ठरलेला नाहीये, संसदेचा आधीपासून ठरलेला प्रोटोकॉल आहे. मी तुम्हाला 2014 ते 2019च्या लोकसभेतली शेवटच्या काळातली एक घटना सांगतो. बँकेच्या NPAच्या संदर्भामध्ये राहुल गांधी यांनी अतिशय म्हणजे बालिश असा प्रश्न विचारला होता की ज्यांचे NPA त्यांची यादी का नाही जाहीर करत. आणि जसं की आपल्याला फार मोठा मुद्दा सापडला अशा तऱ्हेनं राहुल गांधीचं ते फार मोठं वैशिष्ट्य आहे की ते मूर्खपणा इतक्या अगदी म्हणजे आत्मविश्वासानं करतात की त्याला तोड नाही. त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून तेव्हा राज्यमंत्री असलेले अनुराग ठाकूर उभे राहिले. अनुराग ठाकूर उभे राहिले म्हटल्यानंतर यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली, कारण की निर्मला सीतारामन मंत्री होत्या, त्या नाही उभं राहिल्या, दुसरा कुठला ज्येष्ठ मंत्री नाही उभं राहिला, आणि अनुराग ठाकूरांना कसं काय उभं केलं म्हणून. जेव्हा यांनी आरडाओरडा केला तेव्हा सभापतींनी शांतपणे समजावून सांगितलं की तुम्ही कोणी प्रश्न विचारलेला आहे? राहुल गांधी. तेव्हा राहुल गांधी हे अधिकृतरित्या सभागृह नेता नव्हते, विरोधी पक्ष नेता नव्हते, Congress चे गटनेता सुद्धा नव्हते आणि त्यांची बसायची जागा सुद्धा 2 नंबरच्या रांगेमध्ये होती. तेव्हा प्रश्न सत्ताधाऱ्याकडून विचारला गेला असा आला होता की तुम्ही जेव्हा ह्याची सगळी सिनियरिटीची, ज्येष्ठत्वाची किंवा आसन व्यवस्थेची यादी दिली, त्याच्यामध्ये राहुल गांधी कुठं बसलेले आहेत? पाठीमागं बसलेले आहेत. मग त्यांना उत्तर द्यायला सत्ताधारी बाकावरून पाठीमागून बसलेला माणूसच समोर येईल ना. आणि त्याच्यात पुन्हा अनुराग ठाकूरांनी त्यांची जी मजाक उडवली होती की जी यादी ऑनलाईन बँकेच्या वतीनं सगळ्यांसाठी उपलब्ध आहे, प्रश्न विचारून राहुल गांधी ती म्हणतात संसदेमध्ये तुम्ही सांगत का नाही? अरे दरवाजा उघडाय ना, तू त्या मोरीला काय बोळा घालत बसलेला आहे? दरवाजा उघडाय पूर्णपणे, ती यादी सगळ्यांना माहिती आहे, ऑनलाईन ठेवलेली आहे, तरी सुद्धा राहुल गांधी असा प्रश्न विचारणं. हे आम्ही एक मुद्दा असा मांडत होतो की संसदीय ह्या ज्या खेळी असतात ह्याच्यामध्ये विरोधक मागं का पडतात? इतके वर्ष तुम्ही सत्ता चालवलेली आहे, आज 21 वर्ष झाले राहुल गांधी स्वतः या सगळ्या सभागृहाचे सदस्य आहेत लोकसभेचे, तरी तुम्हाला कळत नाही की ह्याचं सगळं संचालन कसं करायचं आहे ते. आज राज्यसभेमध्ये गृहमंत्र्यांना ती संधी प्राप्त झाली, तुम्हीच आपणहून चर्चा ओढून घेतलेली होती. चर्चेचा सगळ्यात मोठा फायदा हा असतो कोणालाही, ज्याला कोणाला आपला मुद्दा सविस्तर मांडायचा आहे, ज्याची नोंद व्हावी असं वाटतं, त्याचा सगळ्यात त्याचा एकमेव मार्ग म्हणजे चर्चा घडवून आणणे. चर्चा झाली सुरू एकदा की त्याच्या प्रत्येक शब्दानं शब्दाची नोंद होते, आक्षेप असलेले शब्द गाळले जातात. त्याच्यामुळे काय आपल्या संसदेच्या इतिहासात जो कोणी जेव्हा संदर्भ म्हणून बसेल तेव्हा त्याला हे चर्चा उपलब्ध होते.
आता तुम्ही सिंदूरवरची जी चर्चा मागून घेतली होती लोकसभेमध्ये तुमच्या चिंधड्या चिंधड्या झाल्याच्या नंतर, ह्याचा सगळ्यात जास्त फायदा कोणी घेतला असेल तर नरेंद्र मोदी, अमित शहा. त्यांनी त्या निमित्तानं जे भाषण करून घेतलं 140 कोटी जनतेला, आणि ते त्यांनी हिंदीमध्ये केलं. ह्यांचे राहुल गांधी इंग्रजीमध्ये बोलायलेत. अरे जर तुम्हाला हा विषय मांडायचा होता, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचा होता, सरळ साधी गोष्ट होती, तुम्ही तो विषय हिंदीमध्ये मांडायचा ना, आणि तुमचा मतदारसंघ पण तोच आहे ना आता. पण तसं लक्षात न कारण ह्यांना कोणाला म्हणजे ॲड्रेस करायचंय, कोणाला समजून सांगायचंय, परदेशामध्ये बसलेले ह्यांचे जे सगळे जिथून ही दोरी हलती सूत्र चालतात ते तुमच्या त्या जे कोणी ज्येष्ठ आहेत त्यांना सांगायचं असेल ना, म्हणून तुम्ही त्या पद्धतीनं बोलता. आणि त्याच्या नेमकं उलट सत्ताधाऱ्यांनी ह्याचा पूर्ण फायदा करून घेतला. जसं लूज बॉल पडावे तर त्याच्यावरती 6 वर 6 मारता याव्यात त्याच्या पद्धतीने. आता दुसरा जो त्याच्यातला टप्पा पुढे आला, आम्ही त्याच्यावरती Video पण केला होता ना, आता दुसरा टप्पा पुढे आला तेच पुन्हा राज्यसभेमध्ये जेव्हा हा विषय आल्याच्या नंतर पंतप्रधानच का बोलत नाही, वस्तुस्थिती पाहता प्रोटोकॉलप्रमाणे ज्येष्ठ मंत्र्यांनी उत्तर द्यावं इतकं सांगितलेलं आहे. असा आग्रह धरता येत नाही की पंतप्रधानांनीच बोललं पाहिजे. तिकडून सत्ताधारी पण असं अपेक्षा ठेवू शकत नाहीत की विरोधकांपैकी कोण बोलणार ते, कारण त्याच्या त्यांचा अधिकार येतो. जसं तुमच्याकडे अधिकार होता कुणाला बोलायला द्यायचं आणि कुणाला बोलू द्यायचं नाही, म्हणून तुम्ही शशी थरूरला गप केलं, सलमान खुर्शीदला गप केलं, मनीष तिवारीला गप केलं आणि तुम्ही बाकीचे सगळे गळंग उभे केले. तरुण गोगाई तर काय म्हणले, काय तारे तोडलेले अकलेचे मी तुम्हाला सांगतो. म्हणजे ह्यांनी अशा पद्धतीनं लूज बॉल दिलेले आहेत. मिसाईल तुम्ही लांबून कशामुळे त्याच्यावरती डागले, जवळ का नाही गेले, <laughs> जवळ जाऊन का हल्ला नाही केला. अक्षरशः ते लहान पोरांचे जे भांडणं असतात ना क्रिकेटमधले, की माझं बॅट आहे, मी बॅटिंग केली की चाललो मी माझी बॅट अँड स्टंप घेऊन, आता मी नाही खेळत जा. ह्यांची मांडणी झाली, यांची आरडाओरडी करणं झालं, त्या काही राहुल गांधीच्या नावानं ह्यांनी जे सगळं भमभम सुरू केली होती ते एकदा राहुल गांधी बोलले की संपलं सगळं. हा आता आम्ही आमची बॅट घेऊन चाललो, आम्हाला खेळायचंच नाही, आम्हाला बॅटिंग आता तुमची बॅटिंग आम्ही देत नाही, जा, असतला सारखा प्रकार झाला. लोकसभेतला आधी ना आता राज्यसभेतला प्रकार पाहता त्यावरची ही उसंतवाणी. संसद म्हणजे वाटेका चव्हाटा, शब्दांचा फुफाटा उडविते. राहुल बरळे विसरून भान, पदाचाही मान राखेची ना. संसदेची आहे सभ्यतेची भाषा, तिची अशी दशा कशासाठी? Delhi च्या सत्तेचा विरह सोसेना, भाषा सुधरेना काँग्रेसींची. मुद्देसूद कधी करीना भाषण, आवेश भीषण निरर्थक. पक्ष संघटना झाली खिळखिळी, चातुर्याची खेळी कुठेच ना. कांत लोकशाही आपली महान, घालविती शान तिची अशी, घालविती शान तिची अशी.
आपली इतकी महान लोकशाही आहे, इतके संसद गाजवणारे सत्ताधाऱ्याकडून सुद्धा होते, विरोधकांकडून सुद्धा होते, असे मोठे मोठे नेते होऊन गेले, त्यांची अप्रतिम अशी भाषणं आहे. आता यूट्यूबवरती जेव्हापासून हे डायरेक्ट टेलिकास्ट सुरू झालेले तेव्हापासून बरीच भाषणं उपलब्ध आहे. हे सगळं समोर असताना तुम्हाला साधं किमान कसं आणि काय बोलावं ते कळणं अजून सुद्धा. आणि असे राहुल गांधी काहीच्या काही बोलणार, तिकडे ते मल्लिकार्जुन खडगे जे काही बोलायला आले त्यांना सगळ्यांना घेऊन वापस निघून चालले, सभात्याग करायला लागले. हातात आलेली संधी तुम्ही गमावा लागला, ते तर बोलणारच आहेत ना. सत्ताधाऱ्यांना तुम्ही वॉकआउट केल्याच्या नंतर, सभात्याग केल्यानंतर सगळ्यात जास्त संधी उलट सत्ताधाऱ्यांना भेटत असते. त्यांना वाटेल ते बोलता येतं, शांतपणे बोलता येतं, संसदेच्या पटलावर सगळ्याची नोंद करून घेता येते. आणि जेव्हा असं तुम्ही धिंगाणा करून वेळ वाया घातल्याच्या नंतर जे काही सगळे साचलेले जे बिलं असतात, विधेयकं मंजूर करून घ्यायचे आहेत, ते शेवटच्या शेवटच्या टप्प्यामध्ये येतात. आणि शेवटी अशी घाई होती की तेव्हा कुठली चर्चा न करता दान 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 सगळे मंजूर करतात. ते म्हणजे हे एका अर्थाने विरोधक स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घ्यायला लागले. कुठल्याही जेव्हा संसदेमध्ये गोंधळ होतो, वेळ वाया जातो, हे सगळं सत्ताधाऱ्यांच्या फायद्याचं असतं. ऑर्डिनन्स काढून तात्पुरतं 6 महिन्यासाठी सुद्धा एखादी गोष्टीची मंजुरी घेता येते आणि पुढे ते ढकलता येतं. त्याच्यामुळे हे सगळं तुम्ही उलट सत्ताधाऱ्यांच्या सोयीनं वागायला लागलात. आज ज्या पद्धतीचं वर्तन विरोधी पक्षात विशेषतः काँग्रेसींनी केलं ते सगळंच्या सगळं सत्ताधाऱ्यांच्या सोयीचं आहे. आणि कमी पडलं म्हणून काय यांना पाठिंबा देणारे सगळे लिब्रांडू विचारवंत पत्रकार राहुल गांधी कसे बरोबर आहेत आणि त्यांनी कसं धारेवरती धरलं मोदींना, असे म्हणून त्यांचे चमचे बनून त्यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवा लागलेत. आपण काय करणार? इथेच थांबूयात. धन्यवाद.